मध्ये महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सगळीकडे चाललेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या पक्षातले जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे आणि ते ज्यांच्यावर जबाबदारी टाकतील ते एक दोन प्रतिनिधींच्या बरोबर महायुतीची चर्चा होती आहे आणि त्याच्यामध्ये अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल. तो घेतल्यानंतर कुठल्याही क्षणी आचारसंहिता सुरू होईल, ती झाल्यावरती आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली पावलं टाकली जाणार आहेत. सकाळपासून निर्णय पाहते त्याच्या केलं त्याचं काल बारामतीमध्ये सुद्धा काल मी समजावून सांगितलं की ही माझी पाचवी सहावी निवडणूक मी पाहते आहे की ज्याच्यामध्ये लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, महानगरपालिका निवडणुका बघत असताना फार वेगाने, विशेषतः दोन हजार चौदापासून फार वेगाने मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय बदल होताना आपल्याला दिसत आहेत.
हां हां हां
आणि हे राजकीय बदलाला आपण असं म्हणू शकतो की वेगवेगळ्या ज्या राजकीय शक्ती आहेत त्यांची फेरजुळणी किंवा त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारनी आपले कामं जी आहेत ती कामं बदलली जात आहेत, फोकस बदलला जातो आहे, मित्रांचे शत्रू होत आहेत, शत्रूंचे मित्र होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूकसुद्धा, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते आणि त्याच्यामुळे हे निवडणुकीचे जे भाग आहेत तर त्याचा परिणाम फार मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि मी असं म्हटलं की आत्ताच तीन दिवसांनी नाही, दर तीन दिवसांनी आपल्याला राजकीय स्वरूप बदललेलं दिसतं असं मी विधान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं रोज ज्या काही घटना घडत आहेत त्या बघितल्यावरती आज कालचं राजकारण होतं तसंच आज आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे माझ्या म्हणण्यावरती मी ठाम आहे.
नाही, पण नेमकं अ, विधानसभा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर असा काही धक्का बसेल?
नाही, धक्के तर रोजच बसत आहेत ना. आचारसंहिता काय, आचारसंहितेच्या आधी पण बसणार आणि नंतरही बसणार आहे. आणि त्याच्यामुळे जे असं पूर्वी जसं लोकसभेच्या आधी म्हणत होते की शिंदे साहेबांना किती मिळणार, काय एक मिळणार का दोन मिळणार, तर त्या सात जागा मिळाल्या आम्हाला ज्या आहेत त्या. तसंच मला असं वाटतं की एक चांगले सुखद धक्केसुद्धा बसू शकतात तुम्हाला आमच्या बाजूने.
महायुतीत जागा किती मागितल्यात तुम्ही आता साधारण काय?
मी या चर्चेमध्ये नाही आहे. मी एक मला वैधानिक पद असल्यामुळे मी या महायुतीच्या जागांच्या वाटपाच्या चर्चांना मी नसते. पक्ष शेवटी ठरवतो बाबा कोण बोलणार, तर आमचे मुख्य नेते आहेत शिंदेसाहेब, ते त्या सगळ्या चर्चेमध्ये असतात. आणि साधारण शिवसेनेची जी काही शिस्त आहे त्याच्यामध्ये किती जागा मागितल्या, मग कोण काय त्याच्यावर म्हणालं, मग त्याच्यावर अजून काय झालं, हे काही जाहीरपणे बोलत नाही पक्ष. पण तरी पण तुमची फार जबरदस्त मैत्री आहे आमच्या शिवसेनेतल्या लोकांशी, त्याच्यामुळे सगळी वित्तबातमी तुम्हाला सगळी मिळत असते, प्रत्येक शब्द शब्द कळत असतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की यामधला योग्य असा तोडगा तुम्हाला लवकरच मिळालेला दिसेल आणि महायुतीचं जागा वाटप चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल. कर्नाटकमध्ये हिजाबवरून जो काही वाद झाला आहे आणि हिजाबवरून जे सगळे प्रश्न तयार झाले तसं महाराष्ट्रात काही झालं नाही आहे. त्यामुळे उगाच कर्नाटकबद्दल फार काहीतरी चांगलं आहे आणि महाराष्ट्रात काही होत नाही असं छुपा प्रचार करू नका, नंबर एक. दुसरं मला असं सांगायचं आहे की ही योजना सक्सेस झाली ना लाडकी बहीणची, पण मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेन की नव जेव्हा बचत गटांची कर्ज आहेत तर सगळ्या भारतामध्ये नव्याण्णव टक्के महिलांनी कर्जाची परतफेड केलेली आहे. पुन्हा कर्नाटकमधून कोण पळून गेलं, कर्नाटकातलाच एक पळून गेला माणूस कर्ज न फेडता, पण कुठे महाराष्ट्रामधल्या आपल्या भगिनींनी कर्जाची परतफेड केली नाही अशी उदाहरणं आपल्याकडे नाही आहेत. आणि त्याच्यामुळे अमक्या राज्यामध्ये यशस्वी होते, अमक्याकडे राज्यात यशस्वी होत नाही, हा कुठेतरी दिशाभूल करणारा प्रचार आहे असं मला वाटतं.
पंचवार्षिक काळात.